नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
पी.एम. इनामदार शाळेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. अनेक महान लोकांच्या बलिदानातून आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. डॉक्टर मरियम. गोविंदपुरा येथील PM Inamdar English Medium School and Junior कॉलेजमध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या प्रार्थना गीताने झाली. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर मरियम माजिद यांनी ध्वजारोहण केले. यावेळी संस्थेचे चेअरमॅन अब्दुल रहीम खोकर, डॉक्टर खालिद शेख, इंजिनियर इक्बाल सय्यद, विकार काझी, शब्बीर मोहम्मद, प्राचार्य युनुस सलीम, उपप्राचार्य फरहाना शेख इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. राष्ट्रगीतानंतर स्काउट्स अँड गाईड्सच्या मुलांनी परेडचे आयोजन केले. त्यानंतर मुलांनी स्वातंत्र्य सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. डॉक्टर मरियम माजिद यांनी सर्व मुलांना आणि शिक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि सांगितले की अनेक महान लोकांच्या बलिदानातून आपल्याला हे स्वातंत्र्य मिळाले आहे. त्याचे रक्षण करणे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. हा दिवस प्रत्येकाने धार्मिक उत्सवाप्रमाणे आनंदाने आणि उत्साहाने साजरा करावा. मुलांमध्ये देशभक्ती आणि मातृभूमीवरील प्रेमाची भावना निर्माण झाली पाहिजे. त्यांनी देशसेवेसाठी नेहमीच तत्पर असले पाहिजे, यावर त्यांनी भर दिला. समाजातील भ्रष्टाचार आणि मुलींवरील अत्याचारांविरुद्ध त्यांना विरोध करून ते उपटून टाकले पाहिजेत. हे काम तेव्हा शक्य आहे जेव्हा समाजातील प्रत्येक सदस्य त्यासाठी जागृत असेल, असेही ते यावेळी बोलले.
Good morning, everybody. First of all, a very happy and precious Independence Day to all of you. I am thankful to Iqra English Medium School and the Inamdar Trust for inviting me today as the chief guest of the flag hoisting ceremony. And in spite of the incessant rains, which is usually the case during Independence Day, I can see the enthusiasm and the, you can say, the excitement of the students who have prepared themselves for Independence Day. Just a short message to be given on Independence Day that this is the 79th Independence Day and the 78th anniversary of India's freedom struggle, and today we should all take a pledge to serve our nation in the best possible way, to protect our environment, to be at good terms with all our fellow citizens, and to try to make India a better India for the future generations and citizens. Thank you.